तुम्हाला तंत्रविद्या शिकायची आहे का? जर हो, तर तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. तुम्ही गुरु स्वीकारला आहे की नाही? तर मित्रांनो, ज्यांनी गुरु स्वीकारला आहे तेही साधना करू शकतात आणि ज्यांनी गुरु स्वीकारला नाही त्यांच्यासाठी तो करण्याचा नियम वेगळा आहे. ज्याला गुरु मिळाला आहे, जर तो साधक गृहस्थ असेल किंवा वानप्रस्थ असेल, त्यांच्यासाठी वेगळी पद्धत ठरवण्यात आली आहे. ज्यांना गुरुची कृपा मिळाली नाही, जो अजूनही गुरूंच्या आशीर्वादापासून वंचित आहे, त्यांना मी सोप्या पद्धतीने समजावून सांगून त्यांच्यासाठी ही साधना सोपी करेन. ते सिद्ध करा आणि त्याचा फायदा घ्या. गुरुशिवाय साधना करणाऱ्यांसाठी हे उत्तम चयनेल आहे, पण त्या सिद्धींमध्ये फारशी शक्ती नसते. त्याला अधिक शक्तिशाली बनवण्यासाठी काही उपाय देखील आहेत, जे तुम्हाला या चॅनेलवर समजावून सांगितले जाईल. म्हणून या चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, तुमचे मत कमेंट्सद्वारे कळवा. चॅनेलला नक्की व्हिजिट करा, या चॅनेलला नक्की भेट द्या. तुम्हाला तंत्राचे पूर्ण ज्ञान आणि सिद्धी मिळेल. पुस्तकांच्या जगाच्या पलीकडेही गुप्ततम ज्ञान असते, हे तुम्हाला कळून येईल. Thanks for watching.